थोडा थोडा आला, थोडा थोडा आला आणि जी एका एक टपा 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 सुरू झाला. हार म्हणलं असा ह्यो पाऊस म्हणल्यावर तो गावरत नाही गड्या.
बघा सर, किती भरावा असेल सर इथे. इकडं विहीर पडली ती राम्याची त्यांची, उमऱ्याच्या राम्याची. ह्याला संदीपांचा राम्या ध्यानात राहिला.
हा हा डेंजर मूर्ती.
म्हणला आता काही मोठं दुःख बघितलं ना योगेश, मोठं लहान दुःख काय वाटत नाही.
लहान दुकान समोर. ते काय ते काय आलं?
हा वाळू.
काय म्हणले, ज्याचं जळतं त्याला कळतं.
हा, ते पलीकडे टोपलं काय सगळं?
मात मात नदीचं नाव लागतं.
नारायण, हे आपण सगळ्याकडून सगळे एवढं उचलूच तरी तुम्ही उचला नारायण, तुम्ही व्हिडिओ घ्या.
झाडं देऊ नका घेऊ राव.
राहू दे, ते तोडून टाकतेत नंतर. ए राहू दे, राहू दे, तुटत आहे ते.
नाही, असं असं वाढायचं
अय अमोल, त्याला वाढायची काहीच गरज नाही, ते आपोआप जाणार आहे संध्याकाळी पाणी आलं की.
नाही नाही इथून वाढ.
त्याला काही गरज नाही, संध्याकाळी पाणी आलं की मोडून तोडून आपोआप पळत आहे ती.
संध्याकाळी अजून जाणार आहे.
म्हणजे ते- नाही नाही तीन दिवस पाऊस सांगितला त्याचं काय?
हा
नाही, तो पाऊस आण ना भावा. तो लय आवडतो.
पाऊस म्हणजे रात्री असा होता पहिल्यांदी थोडा थोडा आला, थोडा थोडा आला आणि जी एका एक टपा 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 सुरू झाला. हार म्हणलं असा ह्यो पाऊस म्हणल्यावर तो गावरत नाही गड्या.